उत्तर प्रदेशात नात्यांचा चुराडा होईल अशी एक घटना समोर आली आहे. मुलीच्या लग्नाआधीच तिची आई गायब झाली. मुलीचं लग्न ज्या मुलासोबत होणार होतं त्या मुलाचाही पत्ता लागत नाहीये. काही दिवसानंतर माहीत झालं की सासू तिच्या जावयासोबत फरार झाली आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे मुलीच्या आईनं घरातील दागिनेही लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. गायब झालेल्या महिलेचा आणि त्या मुलाचा त्यांचे कुटुंबीय शोध घेत आहेत. ही धक्कादायक घटना अलीगडच्या मनोहरपूर गावात घडली, जे इथं जितेंद्र कुमार नावाच्या व्यक्तीने या प्रकरणी पोलिसात तक्रार केली आहे. जितेंद्रच्या मुलीचं 16 एप्रिलला लग्न होतं. लग्नाच्या पत्रिकाही वाटल्या होत्या. कुटुंबात मुलीच्या लग्नाची तयारीही सुरू होती. परंतु सासू होणाऱ्या जावयाच्या प्रेमात आकंठ बुडाली आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. सासू जावयानं संधी मिळताच परिसरातून धूम ठोकली. इतकंच नव्हे तर त्या महिलेनं घरातील दागदागिनेही लंपास केले. पीडित पती जितेंद्रनं म्हटलंय की ज्या मुलासोबत त्यांच्या मुलीचं लग्न होणार होतं तो मुलगा मुलीच्या आईसोबत फोनवर तासन तास बोलायचा. जितेंद्र म्हणाला, मी बंगळुरूत नोकरी करतो. जेव्हा मी 3 महिन्यानंतर मुलीच्या लग्नासाठी घरी आलो तेव्हा मी पाहिलं की माझी पत्नी होणाऱ्या जावयासोबत फोनवर खूप जास्त बोलते. 24 तासांपैकी 20 तास दोघेही फोनवर बोलायचे.